Hello friends, welcome back to my channel. आज आपण बनवत आहोत सुरणाचे काप. तर आता हे मी सुरण घेतलेलं आहे, कच्चं सुरण आहे आणि मी कापून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे. आणि हे आहे तांदळाचं पीठ, हे आपण ह्याच्यामध्ये बुडवून फ्राय करणार आहोत. तर आता आपण स्टार्ट करूया. या सुरणाच्या कापात आपण थोडी हळद टाकतोय, थोडा मसाला टाकूया, थोडा थोडा स्प्रिंकल असा करायचा आहे आपल्याला, आणि थोडं मीठ टाकूया. आता हे जे तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच्यामध्ये पण आपण थोडीशी हळद, मीठ, मसाला टाकून घेऊया. म्हणजे हे दोन्हीला आपण टाकत आहोत कारण ते व्यवस्थित मिक्स होऊन त्याला चवीला चांगले लागतील. आता हे आपण मिक्स करून घेऊया. सगळ्या सुरणाच्या कापांना आपण व्यवस्थित मसाला हा चोळून घेऊया. आणि आता हे पीठ जे घेतलं आहे ते आपण मिक्स करून घेऊया. आता हे काप घेऊन आपण त्याच्यात बुडवूया. जसे आपण मच्छी फ्राय करताना हे लावतो तसंच आपल्याला लावायचं आहे. आता हा मी पॅन ठेवला आहे तापवायला, त्याच्यात मी तूप टाकणार आहे. आणि हे तूप तापल्यानंतर आपण ते जे काप बुडवून घेतोय ते आपण तळण्यासाठी टाकूया. हे आपण शॅलो फ्राय करणार आहोत. हे असे आपल्याला तळायला टाकायचे. सुरण हे खूप आपल्याला healthy आहे शरीरासाठी, त्याच्यामुळे आपण आठवड्यातून दोन तीन वेळा खाल्ला असा तरी पण चांगलं आहे. It's good for health. तर असे करून आपण एक एक बुडवून सगळे काप आपण तळून घेऊया. सो हे आता आपले सुरणाचे काप ready झालेले आहेत. तुम्ही फटाफट ट्राय करून बघू शकता. quick recipe आहे, नाश्त्यासाठी पण बनवू शकता किंवा संध्याकाळच्या इव्हनिंग स्नॅक्स म्हणून पण तुम्ही हा बनवू शकता. सो तुम्ही लवकर ट्राय करून बघा आणि आम्हाला कळवा कसे झाले आहेत ते. यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या recipes साठी सबस्क्राईब करून ठेवा.